नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधी तुम्हाला असे वाटले आहे का की स्वामी आपली प्रार्थना ऐकतच नाहीत, आपण जे मागतो ते मिळत नाही आणि वेळ उलटत जाते आणि काहीच घडत नाही? स्वामींकडे खूप मनापासून प्रार्थना करूनही काहीच उत्तर मिळत नाही. असे वाटते की आता काहीच होणार नाही, पण काही काळानंतर जे मिळते ते अपेक्षेपेक्षा खूप जास्त असते. काही लोक शांतपणे वाट पाहतात आणि अचानक त्यांचे आयुष्यच बदलून जाते. असे का होते? कारण वाट पाहणाऱ्यांची श्रद्धा ही परीक्षेतून घडते आणि अशा भक्तांना स्वामी कमी नाही तर अधिक देतात. पण हे अधिक देण्यामागचे रहस्य काय आहे आणि कोणते संकेत सांगतात की आपल्या प्रतीक्षेला आता फळ मिळणार आहे? स्वामींचे उत्तर उशिरा का येते आणि ते योग्य वेळेची निवड का करतात? या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम तर हे लक्षात घ्या की वाट पाहणे म्हणजे काहीच न करणे असे नाही. खरे तर ही एक सक्रिय आणि सजग अवस्था असते. वाट पाहणे म्हणजे मन शांत ठेवून स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून स्वामी आपल्याला योग्य वेळी योग्य ते देणारच अशी मनामध्ये खात्री बाळगणे. या काळामध्ये आपण आतून बदलत असतो, समजूतदार होत असतो, मनामध्ये श्रद्धा वाढत असते. जेव्हा आपण वाट पाहतो तेव्हा आपण फक्त थांबत नाही तर आतून घडत असतो. आपल्या विचारांची शुद्धी, अपेक्षांची तपासणी आणि स्वामींवरचा विश्वास हे सगळे या काळामध्ये अधिक घट्ट होते. स्वामींच्या योग्य वेळेची वाट पाहणे म्हणजे स्वामी कधी देतील या प्रश्नाऐवजी ते देतीलच या खात्रीमध्ये असणे. ही अवस्था आपल्याला अधिक समजूतदार बनवते आणि स्वामींच्या कृपेच्या योग्य क्षणांसाठी पात्र बनवत राहते. योग्य वेळ येईपर्यंत आपली परीक्षा घेतली जाते, आपल्या संयमाची, श्रद्धेची आणि समर्पणाची. जरी बाहेर काही घडत नसल्यासारखे वाटत असले तरीही आतून आपण बदलत असतो. वाट पाहणे म्हणजे निष्क्रिय बसून राहणे नाही तर शांततेने सज्ज होणे असते. स्वामी योग्य वेळ येईपर्यंत आपल्या मार्गातील अडथळे दूर करत असतात. ते आपल्याला लहान गोष्टींमधून शिकवत असतात जे मोठ्या देणगीसाठी आवश्यक असते. अनेकदा आपल्याला जे हवे असते ते मिळण्याआधी आपल्याला ते मिळाले तर काय घडेल यासाठी तयार व्हावे लागते. वाट पाहताना जर आपण हार मानली तर आपली पात्रता कमी होते, पण जो शेवटपर्यंत विश्वासाने ठाम राहतो त्याला संपूर्ण कृपा मिळते. वाट पाहणे म्हणजे स्वामींच्या इच्छेसमोर नतमस्तक होण्यासारखेच आहे, कारण स्वामींची वेळ ही नेहमी योग्यच असते. स्वामी आपल्याला वाट पाहायला लावतात कारण त्यांचे देणे संपूर्ण आणि शाश्वत असते. स्वामी हे आपल्या मागण्यांना क्षणात पूर्ण करू शकतात, पण ते तसे करत नाहीत, कारण त्यांना फक्त आपले समाधान नको असते तर आपले पूर्ण रूपांतर हवे असते. स्वामी जेव्हा देतात तेव्हा अपुरेपण राहू देत नाही. त्यांच्या कृपेमुळे आपल्या जीवनामध्ये सर्व स्तरांवर परिवर्तन घडते. ते फक्त गरज भागवत नाही तर नवीन जीवनच देतात. स्वामी जे देतात ते क्षणिक नसते, ते टिकणारे असते. त्यांच्या देण्यामध्ये कोणतीही घाई नसते तर स्थैर्य असते. कधी वाट पाहावी लागते, पण जेव्हा स्वामी देतात तेव्हा भरभरून देतात. म्हणूनच स्वामींच्या वेळेवर विश्वास ठेवणे हेच खरे शहाणपण आहे.
योग्य वेळ ही स्वामींच्या कृपेचा महत्त्वाचा भाग असतो. स्वामी जेव्हा देतात तेव्हा नेमकी तीच वेळ आपल्यासाठी योग्य असते, कारण काही वेळेला लवकर देणे आपल्याला नुकसानदायक ठरू शकते. त्यामुळे ते थांबून शांतपणे योग्य क्षणाची वाट पाहतात. आपण तयार झाल्यावरच स्वामींची कृपा संपूर्ण रूपामध्ये मिळते. त्यांचा उशीर हा उशीर नसून योग्य वेळेची योजना असते. जे लोक वाट पाहतात त्यांना अधिक कसे मिळते? वाट पाहणाऱ्यांची श्रद्धा अधिक खोलवर रुजलेली असते आणि स्वामींवरचा विश्वास खूप घट्ट असतो. स्वामी अशा भक्तांच्या धैर्याची आणि निष्ठेची परीक्षा घेतातच, पण अशा भक्तांना त्यांचे देणे केवळ वेळेवरच नाही तर अधिक मोठे असते. योग्य वेळेची वाट पाहणे म्हणजे स्वतःच्या इच्छेपेक्षा स्वामींवर जास्त विश्वास ठेवणे. त्यामुळे योग्य वेळेची वाट पाहणाऱ्यांना फक्त हवे तेच नाही तर त्यापेक्षाही जास्त मिळते. आता बघूया की योग्य वेळ जवळ आलेली आहे याचे संकेत काय असतात. मनात एक अनामिक शांतता वाटू लागते. आधी जे अस्वस्थ करत होते ते हळूहळू शांत होते. मन गोंधळून न जाता संयमी होते. मन एकदम स्थिर वाटायला लागते आणि चिंता कमी होते. जे होईल ते चांगलेच होईल अशी भावना मनामध्ये स्थिर होते. जिथे आधी अपयश वाटत होते तिथे आता आशेचा किरण दिसू लागतो. जीवनामध्ये अशी सकारात्मक घडामोड होऊ लागते जिच्यावरून आपल्याला वाटते की आता काहीतरी बदल होतो आहे. कठीण परिस्थिती असूनही आपले मन हार मानत नाही. आपल्याला आश्चर्य वाटते की एवढे झाले आहे तरी मी का ठाम आहे. हेच आपल्या आतल्या शक्तीचे आणि योग्य वेळेच्या आगमनाचे लक्षण असते. एखादी गोष्ट अचानक सोपी होते, योग्य व्यक्ती भेटते, योग्य संधी मिळतात, हे योग्य वेळ जवळ आल्याचे संकेत असतात. अचानक एखाद्या दिवशी जे काम आपण आधी टाळत होतो त्या कामाबद्दल आपण आजपासून सुरुवात करावी असा विचार मनामध्ये येतो. तो स्वामींच्या कृपेचा संकेत असतो. मनाचा गोंधळ कमी होऊन निर्णय सहज घेतले जातात. याचाच अर्थ असा की एखाद्या कामाच्या पूर्तीसाठी योग्य वेळ आता जवळ आलेली असते. स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास घट्ट होतो. आपल्याला जाणवू लागते की आता मी तयार आहे. आत्तापर्यंत जिथे नकार मिळत होता तिथून आता होकार येऊ लागतो. छोट्या छोट्या सकारात्मक गोष्टी जीवनात घडायला लागतात. स्वतःहून प्रेरणा देणारे, मार्ग दाखवणारे लोक आपल्या आयुष्यात येतात. कोणतीही खात्री नसताना स्वामी काहीतरी चांगलेच घडवतील असा विश्वास मनामध्ये घट्ट होतो. ज्या गोष्टी आधी रखडत होत्या त्या आता अचानक मार्गी लागतात. मनातील निराशा अचानक कमी होऊन आशा जागृत होते. जणू कोणी आपल्याला सांगत असे की आता थोडेच बाकी आहे. आपली सहनशक्ती वाढते आणि आता कधी होणार या प्रश्नाचे ओझे कमी वाटू लागते. स्वामींचे एखादे वचन, त्यांचा फोटो, त्यांचे संदेश सतत दिसू लागतात. जणू काही ते आपल्याला सांगत आहेत की आता वेळ जवळ आलेली आहे. तर हे काही संकेत आहेत ज्यावरून समजावे की आपली योग्य वेळ आता जवळ आलेली आहे. स्वामी कधीही उशीर करत नाहीत, ते नेहमी योग्य वेळेतच कृपा करतात. वाट पाहणाऱ्यांची परीक्षा घेतली जाते, पण ती परीक्षा म्हणजे शिक्षा नसते.
ज्यांनी धीर धरून श्रद्धा टिकून वाट पाहिली त्यांना स्वामी अधिक देतात. स्वामी फक्त आपले मागणे पूर्ण करत नाहीत, तर त्याच्याही पलीकडचे देतात, जे संपूर्ण आणि टिकणारे असे. स्वामी आपले प्रत्येक अश्रू, आपली प्रार्थना, आपले शांत थांबणे पाहत असतात. वाट पाहणे म्हणजे काही न घडणे असे नाही, तर स्वामी काहीतरी मोठे घडवण्याच्या तयारीत असतात. जे लोक तक्रारी न करता संयम ठेवून वाट पाहतात त्यांना स्वामी उशिरा का होईना परिपूर्ण देतात. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की स्वामींच्या उशीर करण्यामागे सुद्धा एक कृपाच लपलेली असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की जे लोक वाट पाहतात त्यांना स्वामी अधिक कसे देतात आणि स्वामींच्या कृपेची योग्य वेळ जवळ आली आहे याचे संकेत कोणते असतात. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.